या या ताई. गिरणी कामगार म्हणून तुम्हाला कोन पनवेलमध्ये घरं मिळालेली असताना ज्या परिस्थितीत तुम्ही आंदोलन केलं त्यानंतरही आणि आता तुम्ही ह्या गिरणी कामगारांना पाठिंबा देताय, कशा पद्धतीचा पाठिंबा असणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही या मोर्चाकडे बघताय?
आता शासनाने आम्हाला फसवलेलं आहे, गिरणी कामगारांना आम्हाला कोनगाव या ठिकाणी देऊन. तर आता ज्या दिवस आम्ही आंदोलन करून शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही मेंटेनन्स माफ करण्यासाठी खूप वेळा आंदोलन केलं आहे, शासनाशी म्हाडाशी आम्ही संघर्ष पण केला, पण अजून आम्हाला कोणताही निर्णय मिळाला नाही आहे. ज्या ठिकाणी मी आता फसलेलो आहे त्या ठिकाणी इतर गिरणी कामगारांनी फसू नये यासाठी आम्ही गिरणी कामगारांना आता पाठिंबा देणार आहे.
अ, जितक्या गिरणी कामगार आता त्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत ते सगळ्यांचाच पाठिंबा असणार आहे की
सर्वांचाच पाठिंबा तिथे असणार आहे. जेवढ्या.
काय वाटतं?
त्या आविर्भावामध्ये शासनाला त्याची जाग यावी लागेल. जर शासनाला जाग आली नाही तर निश्चितपणानं सर्व संघटनांनी ठरवल्याप्रमाणे आपल्याला सरकारच बदलावं लागेल. या भूमिकेमध्ये आता गिरणी कामगार आलेले आहेत.
गिरणी कामगारांच्या प्रश्नांना जेव्हा जेव्हा वाचा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला त्या त्यावेळेस सरकारने अ, अज- अनेक जाचक अटी लादून गिरणी कामगारांचे जे प्रश्न आहेत ते जागेवरच थांबवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. या गोष्टीकडे आपलं कसं बघणं आहे?
सी मुळातच असं आहे की या महाराष्ट्राच्या संयुक्त लढ्यामध्ये गिरणी कामगारांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मुंबई महाराष्ट्राला मिळाली ही केवळ गिरणी कामगारांमुळे मिळाली आणि मुंबईचा विकास जो झाला तो गिरणी कामगारांमुळे झाला. परंतु आत्ताच्या शासनाला त्याचं काहीही भान नाही आहे किंवा इथे आलेल्या नवीन लोकांना त्याची पार्श्वभूमी माहीत नाही, त्यामुळे गिरणी कामगारांच्या मागण्यांकडे तुच्छतेने पाहिलं जातं. परंतु आम्ही शासनाला अजूनही सांगू इच्छितो की आपण जे जे नियम बनवत आहे, भले शासन बदलत असतील किंवा आधीही बदललेले असतील, परंतु ज्या ज्या लोकांनी गिरणी कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला ते पूर्णपणे देऊ शकलेले नाही आहेत. आमची आज अशी मागणी आहे की ज्यांच्यामुळे मुंबई बनली किंवा महाराष्ट्र बनला त्या गिरणी कामगारांच्या मागण्यांकडे आपण दुर्लक्ष करू नका, आपण जाचक अटी टाकून त्यांना बाहेर नेण्याचा प्रयत्न करू नका. कारण कारण हा गिरणी कामगार जर उद्या एकत्र आला तर ज्या पद्धतीनं संयुक्त महाराष्ट्रात लढा त्यांनी यशस्वी केला होता तसं एखादं सरकार उलथवण्याची देखील ताकद या गिरणी कामगारांमध्ये आहे. त्यामुळे गिरणी कामगारांची परीक्षा आपण पाहू नये, किमान त्यांना आपण सोबत घेऊन गिरणी कामगारांच्यामुळे आपल्या महाराष्ट्राचा जो उत्कर्ष साधला जाऊ शकतो.
महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता हिंदी भाषेचा जे पद्धतीने जाचक अ, लादणं लादणं चालू आहे, जाचक पद्धतीने लादणं चालू आहे, या गोष्टीमुळे मराठी माणूस नकोच आहे मुंबईत अशी कुठेतरी यांची भावना आहे का? असं काय याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
निश्चितपणाने आत्ताच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदीचा प्रत्येक ठिकाणी प्रादुर्भाव करण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु मुळातच तिसरी भाषा लादण्याचा तसा कोणताही प्रस्ताव शासनाने का ठेवला हे अजून कळलेलं नाही आहे. परंतु इतर राज्यात जर तुम्ही जाऊन पाहिलं तर अशा प्रकारे तिसरा प्रकल्प म्हणून हिंदी भाषेचा प्र ते पर्याय त्यांनी निवडलेला नाही आहे.
नाही.
परंतु मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये हा पर्याय निवडण्याच्या मागचं कारण काय हे अजूनही आपल्याला कळू शकलं नाही आहे. परंतु आम्ही उघडपणे सांगू शकतो की कुठेतरी मराठीची गळचेपी करत त्यांना हिंदी भाषेला किंवा बाकीच्या लोकांना या ठिकाणी मुंबईमध्ये आणून मुंबईचा महाराष्ट्रावर कब्जा करायचा आहे की काय असा प्रश्न निश्चित निर्माण होतो. आणि म्हणून मुंबईमध्ये हिंदी सक्तीला आपण त्या ठिकाणी विरोध करत आहोत. हिंदी भाषा म्हणून ठीक आहे, परंतु अभ्यासक्रमात त्याची सक्ती करण्यामागचं कारण इथून मराठीला बाहेर नेण्याचा पूर्णपणे शासनाचा किंवा सरकारचा प्रयत्न आहे असं त्या ठिकाणी प्राथमिक जाणवतं आहे.
मी प्रश्न एकदा पुन्हा विचारतो यांना जो विचारला तो कोनगावमध्ये तुम्हाला घरं मिळालेली असतानाही अं, ही जी आता मोर्चा होणार आहे त्याला तुम्ही पाठिंबा देताय, तर त्याच्या मागचं नेमकं कारण?
सी प्रश्न असा आहे की पनवेलसारख्या ठिकाणी म्हणजे अगदी कोनगाव हे पाच सहा किलोमीटर अंतरावरती आहे, त्या ठिकाणी दोन हजार चारशे गिरणी कामगारांना शासनाने दोन हजार एकोणीसमध्ये त्या ठिकाणी घर देण्याचा प्रयत्न केला. ही एकशे साठ फुटाची दोन घरं त्या ठिकाणी अक्षरशः आमच्या गिरणी कामगारांच्या माथी सहा लाखामध्ये मारलेली आहेत. आम्ही पैसे भरल्यानंतर पाच वर्षांनी आम्हाला या घरांचा ताबा मिळाला, कारण मधल्या काळात ही घरं कोविडसाठी वापरली गेली होती, ती राहण्याच्या नादुरुस्त होती. अशा अवस्थेत सरकारने आम्हाला सांगितलं की तुम्ही ही घरं आता ताब्यामध्ये घ्या, आम्ही दुरुस्त करून देतो आणि तुमचा काही वर्षाचा मेंटेनन्स आम्ही माफ करू असं आम्हाला खोटं आश्वासन दिलं होतं. परंतु आम्ही ज्यावेळेला राहायला गेलो, प्रत्यक्ष चावी घेण्यासाठी गेलो, त्याच वेळेला शासनाने आमच्याकडे तीन हजार पाचशे अकरा रुपयाच्या मेंटेनन्सची पावती दरमहा आमच्या हातामध्ये दिली, म्हणजे वर्षाला बेचाळीस रुपये भरा असं आम्हाला त्या ठिकाणी लेटर देण्यात आलं. याचा अर्थ असा की शासनाने आम्हाला त्या ठिकाणी घरं देऊन फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची मागणी अशी आहे की तुम्ही पाच वर्ष सहा वर्ष आमचे पैसे वापरलेत ना, मग तुम्ही आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही मेंटेनन्स माफी दिली पाहिजे, आम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या तुम्ही सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. बरं, आता नव्याने जी लोकं येणार आहेत ती लोकं साडेतीन साडेचार हजार रुपये मेंटेनन्स भरू शकतात का एवढ्या दोन छोट्या घरांसाठी? तर तो किमान तुम्ही एक हजार रुपये मेंटेनन्स करावा, आम्हाला तो न्याय द्यावा. आम्हाला जर का शासनाने, आम्हीही त्या ठिकाणी मोर्चा काढला होता, आमची अजून दखल शासनाने घेतलेली नाही आहे. जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही या नऊ तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये आम्ही नवीन एल्गार देणार आहोत की आमची घरं तुम्ही परत घ्या, आम्ही तुम्हाला चावी देतो, आम्हालाही मुंबईमध्ये घरं द्या, आम्हाला कोण पनवेलची घरच नको आहेत.